वाळवायचं म्हणतंय, ते वास मारतोय कडबाराव. कुट्टी करावं लागेल ना आता, आपल्या कुट्टी नाही नेमकी. कसं आहे, सकाळचा डाय उपास आहे दुपारी, आता बाहेर बांधून आम्ही आणला. आज बरोबर 2 जानेवारी रो, डाईट चालू करायचं आहे. प्लॅनिंग तर केलेलं आहे डाईटला. रानात पण जायचं राव मला, हो. मकाचं नियोजन लावायची, मका लावायची ते आता. मग गावात रानात जाऊन चेक करायचे. अरे ते थांबायला लागते थोड्या वेळ. चल सावकाशी लॉक करून दे गाडी पहिली. त्याचा आवाज येत नाही रे, लय कन्फ्यूज होते माहिती का. ते मागली लाईट बघायला लागते मग. <laughs> हिला नेमकं उंदरानी ना ते सेन्सरच खाल्लं डायरेक्ट केबल, माहिती का. 15 किलोमीटर एवढं लांब यायचं विचार कर. अहो इथून आत संग्राम चौगुलेची जिम होती इकडं. मित्रांनो स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता जवळपास एक 12 वाजलेलं आहे. आम्हाला जायचं आहे चिंचवडला. दादा, मी, आई आणि रितेश आहे. दादा आमच्या भाऊ भाऊ जायचं आपल्याला आहे ना. अरे ते रितेश येतोय, थांब जरा थोड्या वेळ, त्याच्यावर कोण दे, मग जाऊ आपण सगळी. लाईट गेली नेमकी राव. माझ्या 13मध्ये ना 50% चार्जिंग आहे फक्त. केबल आहे आपल्या गाडीतच. आणि माझ्या 15मध्ये ऑलरेडी फुल केली तिला मी मोबाईल. निघायला म्हणते अरे ते एक मिनिट आलो जरा, याला सोडून येतो बाबा. अय सरळ खाली घरी.
2000 years later.
Ritesh ये पुढं चल.
अरे काय
अरे ते थांबायला लागते थोड्या वेळ. चल सावकाशी, गाडी पुसून घेऊन देखून. ॲक्सिस बँक बघतोय आम्ही. ॲक्सिस बँकच्या नावाखाली फिरून फिरून आणलं आणि एक ATM दाखवलं होतं. ॲक्सिस बँक गुगल मॅपवर टाक रे ॲक्सिस बँक म्हणून. एक चेक आहे आपल्याला भरायचं आहे राव, नाहीतर फादरच्या नावाने घ्यायला लागेल त्याच्याकडून परत. नाहीतर आलं सर इथं बेटन बँक म्हटलं, त्याच्यात डिपॉझिट करून जावा तो. इथं पुढं असाय पाहिजे नाही. बघ बरं, जवळपास बघ, जवळपास. मला आठवतो आता माझी इकडं जिम होतं, राईट साईडला गेलं ना इकडं आत यायचं पार मी जिमला 15 किलोमीटर एवढं लांब यायचं, विचार कर. अहो इथून आत संग्राम चौगुलेची जिम होती इकडं. आणि इथं मासाकान कॉलेज आमचं, तुमचं पण होतं ना? <laughs> मा फक्त दाखलाय, बाकी मी शिकायच्या नावाची माती होती ना माई.
हा, मी इथंच होतो.
मा फक्त दाखला इथं अजून बरं का, मी धावून आत शिकलोच ना.
मा पण इथंच आहे.
अरे तू जरा शिकायला होता रे, मा शिकणं नव्हतं.
अजून
मी फक्त ठेवलेला आहे असा दाखवायला.
हाय.
हा दहावी पाच फक्त इथंच आहे माझा दाखला अजून.
मी पण दाखला ना आणला अजून.
आता काही लागला बिगला तर आणायला लागेल ना. बघ बरं कुठे आहे लोकेशन आता?
हे काय इथून जायचंय पुढे माहिती हा.
हे लेफ्ट साईडला ना? हा हा इथं बँक, बरोबर बरोबर.
रोजचा रूट आमचा.
पावभाजी खाऊ चल गीताची.
सतत सतत 2 वर्ष पिडवली.
2 वर्ष.
11वी 12वी 13वीला तिकडं.
हा आम्ही इथं कुठं हिंडायचं रे, एका कॉलेजवर हिंडायचं नव्हतं, नुसतं हिंडायचं इकडं. इकडं आहे माय करीत घेऊन हिंडायचं. लई आठवण इकडं लई. थांब गाडीत मी आलोच. मला होतं चेक टाकायचंय. बाबाचं चेक टाकून तिकडे वाजले. इथं नाही गीता पावभाजी दे, पावभाजी खाऊ आणि कॉफी घेऊ. इथे गाडी पार्किंगला जागा असेल का राव? इथंच पार्किंगला जागा नव्हती, आम्ही अशी आडवी घातली. तर काही चेक टाकायचं होतं म्हणून काही लई वेळ लागला नाही. पण यांची स्लिप लय वेगळं आहे राव रितेश, आपल्या कसे वेगळ्या असतात नाही का अदर बँकेच्या, ह्यांची स्लिपच वेगळी होती लई.
का?
मी पहिल्यांदा चेक टाकला रे असा, आता ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करतोय. जास्त करून बँकेच्या भानगडीत नाही पडत. हे चेक दिलं तर म्हणून मला टाकायला लागला.
रोल केला बांधून तुझे पाय पाय.
अरे कुठं पार्किंग लावू? ओ इथंच होती जागा. आहे पुढं. चला रे ते दादा, लॉक करून दे गाडी पहिली. त्याचा आवाज येत नाही रे, लय कन्फ्युज होते माहिती का. ते मागली लाईट बघायला लागते मग. <laughs> हिला नेमकं उंदरानी ना ते सेन्सरच खाल्लं डायरेक्ट केबल माहिती का. अरे यांना पार्किंग पण नाही रे, असे कडेला गाड्या लावायला लावते ना कशी घराच्या पुढं. हॉटेल टाकतात पण पार्किंग करत नाही. आमचं कॉलेज होतं ना तेव्हा मी यायचं ना तेव्हा 2014ला, तेव्हा एवढं नव्हतं फेमस, तेव्हा नॉर्मली होतो, पण आता लय फेमस झाले.
आता लय.
जवळपास 2 वाजले आता. इथं पावभाजी खाल्ली राव, मस्त होत पावभाजी. बऱ्याच दिवसानंतर आलतो इथं. आज बरोबर 2 जानेवारी राव. डाईट चालू करायचं आहे. प्लॅनिंग तर केलेलं आहे डाईटला. हो, आता सगळं सामान जमा करायचं डाईटचं. आणि नवीन वर्षात आपल्याला जरा डाईट करणार मी. वेट कमी करायचं बाई, नाही लय अवघड व्हायला लागले आता. आता फक्त मावशी जायला लागेल, दादाला आणि आईला घ्यायची आणि देंडा आहे घरी. रानात पण जायचं राव मला. हो, मकाचं नियोजन लावायचे, मका लावायची होती आता. मग गावात रानात जाऊन चेक करायचे. एक सेकंड, गाडी काढायला पार्किंग पण नाही रे. लोक आडवी तेवढी गाडी लावतात राव. हॉटेलवाली पार्किंग प्रोव्हाइड करतच नाही. लय वेळ लागतो काढायची गाडी.
एक हसीना थी. अरे.
चला विक्रम शेठ, कुट्टी करावं लागेल ना आता. आपल्या कुट्टी नाही नेमकी. कसं आहे, सकाळचा डाय उपास आहे दुपारी. आता बाहेर बांधून आम्ही आणला. पावड्याने आज आंबवण नाही खाल्लं रे. थोडं पण थोडंच खाल्ले नॉर्मल. ते गोड्या टाकलंच ना, खाऊन टाकलंच त्यांनी. याच्या तोंडावर माशा बसतात रे. हम धुलेलेच पाहिजे पहिली. कडबा एक वाळवायचे म्हणते, हे वास मारतोय कडबा राव. यांनी तर कुठं कडबा खाल्लाय जाऊ लग लंका. तर कडबा खाऊनच वाळवायला लागेल तिकडं साईडला ठेवून. ओके, त्याला गायला पण नाही काय टाकलं त्यांनी काहीतरी. बंटी आला नाही वाटतं, पण ती पण नाही, कोण दिसत नाही. 3 वाजले रे आत्ता, वाटेल का 3 वाजले? लय वेळ गेला राव.
2,000 years later.
जवळपास आता 6:30 वाजलेत. मी जसं घरी 3 वाजता गोठा होता आम्ही. 3 वाजता नंतर काय घरी आलो निघून. आता फ्रेश झालो, कपडे चेंज केली आणि चहा गेलाय.